वंचित बहुजन आघाडीच्या केज मतदारसंघाच्या उमेदवारालाच चक्क कार्यकर्त्यांनी तोंडाला काळे फासून त्याला चापकाने चोप दिला सदर घटना आज शनिवार दिनांक सोळा नोव्हेंबर रोजी साधारणतः दुपारी दोन वाजण्याच्या दरम्यान घडली आहे बीडमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या अधिकृत उमेदवाराला पक्षातीलच कार्यकर्त्यांनी तोंडाला काळे फासले तसेच चापकाने त्याला चोप दिला भाजप पदाधिकाऱ्याकडून पैसे घेतल्याच्या आरोपातून हा राजकीय राडा झाल्याचे सांगण्यात आले बीडच्या केज मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार सचिन चव्हाण हे प्रचार करत असताना त्यांच्या तोंडाला काळे फासत मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली आहे सचिन चव्हाण यांनी पक्षविरोधी भूमिका घेतल्याचा आरोप वंचितचे जिल्हाध्यक्ष शैलेश कांबळे यांनी केला असून यामुळे शैलेश कांबळे यांच्यासह वंचितच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी सचिन पवार यांच्या तोंडाला काळे फासले तसेच चापकाने मारहाण केली आज या ठिकाणी कार्यकर्त्यांनी बैठक मतदारसंघामध्ये वंचितचा उमेदवार नसल्या कारणानं मुलांना तरी पुरस्कृत करावा किंवा कोणाला तरी पाठिंबा द्यावा यासाठी आम्ही सहा तारखेला बैठक घेऊन अंबाजोगाई येथील रहिवासी असलेले सचिन भीमराव चव्हाण यांना पक्षाचे सर्व नियम वाटे समजून सांगितल्यानंतर त्यांचा पक्षामध्ये प्रवेश होऊन आणि त्यांना जाहीर पाठिंबा दिला आणि पुरस्कृत केलं पण सचिन चव्हाण यांनी पक्षाचं नाव बदनाम होईल अशा पद्धतीनं वर्तन केलेलं आहे सचिन चव्हाण हे वंचित बहुजन आघाडीचे पुरस्कृत उमेदवार असताना जे भाजपचे प्रस्थापित लोक यांच्या संपर्कामध्ये आहेत त्यांच्याकडून त्यांनी निधी म्हणून काही पैसेही जमा केले ही गोष्ट पक्षाला बदनामकारक आहे या सर्व गोष्टीची मी वरिष्ठांना कल्पना दिली आणि वरिष्ठांना विनंती केली की या उमेदवारामुळं आपलं नाव खराब होतं तर या उमेदवाराचा पाठिंबा आपण काढून घ्यावा पक्ष या गोष्टीवर निर्णय तर घेईलच पण या मतदारसंघातले पदाधिकारी म्हणून आमचंही काही कर्तव्य आहे यासाठी आज आम्ही सचिन भीमराव यांच्या तोंडाला काळ लावून यांच्या तोंडाला काळं लावून त्यांनी जो काही चुकीचा प्रकार केलेला याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो अरे या ठिकाणी आम्ही निषेध करतो याचा तोंड बघा आणि सचिन भीमराव चव्हाण यानं बाळासाहेब आंबेडकरांना जो धोका दिला आहे त्याबद्दल त्याबद्दल सचिन भीमराव चव्हाण यांना आरोपच सांगितलेलं होतं পদাধিকাৰী हो हो तुझं ध्वका दिला तुला काय केस केलं जाईल असं बोललो होतो हो हो काय बोललो होतो सांग हो काय बोललो होतो हो हो नाही बोललो काय होतो असं असं सगळं हा तू त्याला मान्यता दिली सांगलो पुरा हो पुढे बापी माग सगळ्या बाकी

चक्क उमेदवारालाच काळेपासून चोप दिला